Uddhav Thackeray गटाचा आणखी एक आमदार एकनाथ शिंदेंच्या गळाला लागण्याची शक्यता आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि ठाकरेंच्या एका आमदाराची गुप्त बैठक झाल्याची माहिती समोर येते. एकनाथ शिंदे यांच्यासह काम करण्याची इच्छा या आमदारानं व्यक्त केली आहे. येत्या काही दिवसांमध्ये एकनाथ शिंदेंच्या उपस्थितीमध्ये आमदारांचा पक्षप्रवेश होण्याची शक्यता व्यक्त होतीये. दरम्यान खासदार संजय राऊत यांनी आमदार रवींद्र वायकर यांना पक्षांतरासाठी धमक्या येत असल्याचं ट्विट केलं होतं. त्यानंतर आता वायकर हेच शिंदे गटाच्या वाटेवर आहेत का हा प्रश्न उपस्थित झालाय. या संदर्भात आणखीन माहिती जाणून घेऊयात आपले प्रतिनिधी वैभव परब यांच्याकडून. वैभव.
कविता, गेल्या काही दिवसांपासून एकनाथ शिंदे आणि त्या आमदारामध्ये, संबंधित आमदारामध्ये चर्चा सुरू होती, परंतु गेल्या मागील आठवड्यामध्ये या आमदारामध्ये आणि एकनाथ शिंदेमध्ये एक महत्त्वाची आणि गुप्त बैठक झालेली आहे, ज्या बैठकीमध्ये त्या ठाकरेंच्या आमदारांनी आश्वासन दिलेलं आहे की मला आपल्यासोबत काम करायची इच्छा आहे, कारण का आपण ज्या पद्धतीने काम करता आहात त्या कामाला प्रोत्साहित होऊन मी आपल्यासोबत काम करू इच्छित आहे. त्यामुळे पुढील काही दिवसांमध्ये त्या आमदाराचा पक्षप्रवेश हा एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत होऊ शकतो. आता दुसरी गोष्ट अशी आहे की संजय राऊत यांनी देखील ट्विट केलेलं आहे की रवींद्र वायकर यांना वारंवार धमक्या येऊ लागलेल्या आहेत. आता या संदर्भात जर पाहायला गेलं तर अनेक आमदारांच्या चर्चा सुरू झालेल्या आहेत. त्यापैकी संजय राऊत यांनी वायकरांसंदर्भातलं ट्विट हे का केलं असावं असा प्रश्न इथे उपस्थित होतोय, कारण का चौकशी फक्त रवींद्र वायकर यांच्या संदर्भात नाहीये, तर राजन साळवी यांच्या देखील घरी एसीबीची धाड पडली होती आणि असे अनेक आमदार आहेत, कार्यकर्ते आहेत जे वेगवेगळ्या यंत्रणांच्या रडारवर आपल्याला पाहायला मिळतात.
हो.
त्यामुळे संजय राऊतांनी सूचक इशारा हा वायकरांच्या निमित्तानं दिलाय का हा प्रश्न इथे उपस्थित होतो. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे लोकसभा निवडणुका तोंडावर आलेल्या असताना Uddhav Thackeray आणि आदित्य ठाकरे हे महाराष्ट्र पिंजून काढतायत. अशा परिस्थितीत Uddhav Thackeray आणि आदित्य ठाकरेंसाठी प्रत्येक कार्यकर्ता हा खूप महत्त्वाचा मानला जातो आणि अशा परिस्थितीत जर लोकप्रतिनिधी जर आता उद्धव ठाकरेंची साथ सोडत असेल हे तर Uddhav Thackeray आणि आदित्य ठाकरे यांच्यासाठी फार मोठा धक्का मानला जात आहे. आता फक्त Uddhav Thackeray आणि आदित्य ठाकरे यांच्यासाठी फक्त आमदार महत्त्वाचे नाहीयेत, तर स्थानिक स्वराज्य संस्थांमधले जे माजी सरपंच, नगरसेवक जे कोण राहिले आहेत ते देखील तितके महत्त्वाचे मानले जातात. मग अशा परिस्थितीत तळागाळातला जर कार्यकर्ता ठाकरेंची साथ जर लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने जर सोडत असेल तर लोकसभा निवडणूक लढताना देखील ठाकरेंना मोठी पंचायत होऊ शकते, अशा प्रकारची परिस्थिती इथे निर्माण झालेली आहे. त्यामुळे आता हा आमदार कोण आहे, कशा पद्धतीने पक्ष प्रवेश करणार आहे, सोबत किती नगरसेवकांना किती कार्यकर्त्यांना घेऊन जातोय हे देखील पाहावं लागणार आपल्याला. कविता.
वैभव, तुम्ही राहाच आपल्यासोबत. शिवसेनेचे नेते संजय शिरसाट आता आपल्यासोबत आहेत. शिरसाट सर, स्वागत आहे एबीपी माझामध्ये. मला वाटतं अपडेट तुम्ही वैभव आत्ता बोलत होता तेव्हा ऐकली असेलच. काय प्रतिक्रिया आहे तुमची?
नाही, आता उबाठा गटामध्ये जी सर्कस चालू आहे त्या सर्कसीला खऱ्या अर्थानं शिवसैनिक कंटाळलेले आहेत. जे हाडाचे कार्यकर्ते आहेत, ज्यांनी पक्षासाठी काही अनेक वर्ष काढलेली आहेत, त्यांना ह्या सगळ्या गोष्टी पटत नाहीत.
म्हणजे वायकर येत आहेत तुमच्याकडे?
का वायकर आता येतात का? वायकरांसाठी अनेक अनेक लोक असं क्यू मध्ये आहेत आणि त्यांना हे रोजचे हे संजय राऊतची बडबड असेल, त्यांचे जे काही आणखीन जे तज्ज्ञ लोक आहेत जे आजकाल पक्ष शिस्त शिकवतायत किंवा पक्षाची भूमिका मांडतायत, ते अत्यंत चुकीच्या पद्धतीने करतायत. पक्ष असा नव्हता आणि जे निष्ठावान शिवसैनिक आहेत त्यांना हे आवडत सुद्धा नाही. म्हणून असे अनेक जण आता यांना कंटाळून आता आम्हाला यांच्याकडून पक्ष शिकण्यापेक्षा आम्ही आमची दुसरी वाट धरतो या मनस्थितीत ते आल्यामुळं ते आज एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वामध्ये काम करायची इच्छा दर्शवत आहेत आणि स्वतःहून ते येत आहेत. कुणावरही जबरदस्ती किंवा कुणालाही बळजबरी आणल्या जात नाही, हे या ठिकाणी लक्षात ठेवलं पाहिजे.
कधी येत आहेत वायकर पक्षामध्ये?
आता केव्हा येतील आता हे तुम्हाला लवकरच कळेल. मी पहिल्यांदा एकदा सांगितलं होतं की अनेक जण आहेत या लोकसभेच्या निवडणुकीच्या पूर्वी, आचारसंहिता लागण्याच्या पूर्वी अनेक जण जे आहेत ते पक्षामध्ये प्रवेश करणार आहेत.
बरं, म्हणजे तुमच्या उत्तरावरनं हे तर स्पष्ट होतं की रवींद्र वायकर शिवसेनेमध्ये प्रवेश करतायत, फक्त कधी करतायत हे तुम्ही सांगत नाहीयेत. पण शिरसाट सर, एक प्रश्न आणखीन आहे की हा दहशतवाद आहे, धमक्या देऊन पक्षांतर केलं जाते असा आरोप ठाकरे गटाकडनं तुमच्यावर होतोय.
असे धमक्याला भिणारे शिवसैनिक नसतात हो. आम्ही काय धमक्याला भिवून काय पक्ष उठाव केलेला आहे का? वायकर काय हा धमक्याला भिणारा माणूस आहे का? अनेक आमदार जे काय धमक्याला भिणारे आहेत का? असं नसतं. तुम्हाला वायकरचं नाव समोर येतं म्हणून मी त्यांचं नाव घेतोय, परंतु असे अनेक जण आहेत हे यांच्या कारभाराला कंटाळून कोण बोलतोय पक्षावर, कुणाला पक्षाची चिंता आहे, याचे फोटो दाखव, त्याचे फोटो दाखव, ते ह्याला आणखीन ब्लॅकमेल कर, त्याच्याबद्दल शिव्यागाळ कर, हे चाललंय पक्षात. आणि हा पक्ष असा नव्हता. आणि मग तो शिवसेना प्रमुखाचा पक्ष आज जर अस्तित्वात नसेल, जो विचार घेऊन चाललेला एकनाथ शिंदे साहेब, मग त्यांच्याबरोबर जायला काय हरकत आहे या दृष्टिकोन येतात. या धमक्यामुळे कोणी जात नाही.
नाही, पण आरोप असा आहे की ईडीच्या चौकशा लावल्या जातात, इतर यंत्रणांच्या चौकशा लावल्या जातात आणि त्या चौकशांना घाबरून त्या चौकशा एकदाच्या थांबाव्यात म्हणून हे आमदार तुमच्याकडे येत आहेत आणि त्याच धमक्या आहेत, तोच दहशतवाद आहे असा आरोप आहे.
नाही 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 नाही, असं अशा अशा धमक्यांनी किंवा या चौकशांनी ईडी लावल्याने जर माणसं येत असतील तर सर्वांवर ईडी लावली असती, मग सर्वजण पक्ष बदलला असता, असं होत नसतं. परंतु ज्यांना बाहुलं बनवलं गेलेलं आहे, ईडीची चौकशी वायकरवर चालली किंवा आणखीन कुणावर चालली, हे कठपुतली आहेत, मुंबईची महापौर कठपुतली आहेत, यांचे मेन सूत्रधार जे आहेत ते रडारवर येणार आहेत.
हे तर नॉर्मल आहे. ते रडारवर येतील, जेव्हा ते रडारवर येतील त्या टायमाला याच्यातल्या सर्व सत्यताही बाहेर येणार आहे. म्हणून ईडीची चौकशी तुम्ही वायकरावरच आहे किंवा ती पेडणेकरावरच आहे किंवा अनिल परबवरच आहे असं समजू नका. यामध्ये अनेक मोठे मासे गळाला लागतील हे तुम्हाला मी खात्रीलायक सांगतो.
आणि सध्या जे तुमच्या गळाला लागले त्यांचं नाव रवींद्र वायकर आहे.
आता ते मी आज सांगू शकत नाही, परंतु वायकरांसारखे अनेक जण आहेत.
शिरसाट सर, धन्यवाद एबीपी माझाशी संवाद साधला, तुमची प्रतिक्रिया स्पष्टपणे व्यक्त केली त्याबद्दल. शिवसेनेचे प्रवक्ते संजय शिरसाट आपल्यासोबत होते. रवींद्र वायकर हे शिवसेनेमध्ये प्रवेश करतायत हे जवळपास त्यांच्या उत्तरावरून स्पष्ट होतंय. ठाकरेंचा आणखी एक आमदार त्यामुळे शिंदे गटाच्या गळाला लागल्याचंही स्पष्ट होतंय.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.